Good morning, welcome back to my new vlog. So तुम्हाला कळालंच असेल की मागच्या शॉ व्लॉगमध्ये मी उर्वीच्या बड्डेची आमची शॉपिंग केली होती ड्रेसेसची. तर आज हेअरकट करायला चाललो आहे आम्ही दोघी पण. इथे हबीब म्हणून झाला आहे नवीनच, सो तिथे मी ट्राय केला आणि मस्त असा हेअरकट केला आमच्या दोघींचा पण. आणि त्याच दिवशी बबली पण आली होती, मग सो ती हे तिथेच उतरली आणि मग ती पण होती. असं का आवडलं?
पाणी प्यायचंय का उर्वी? पाणी प्यायचंय का?
वाटतं आम्ही आलो डीमार्टला. ते आजी, मम्मी, बबली आली आहे गावावरून आणि मी सकाळी हेअरकट केलाय. चला ते पुढे घे, पुढे ठेव. ए
ए कशाला रडते?
केस बघू Urvi. नाटकीच आहे ग. सो डीमार्टमध्ये थोडंसं काही रिटर्न गिफ्ट वगैरे बघायचं होतं मला, सो ते घेतलं. आणि त्यानंतर मग मम्मी ते येऊन बरं पाच सहा दिवस झाले त्यांना कुठे बाहेरच घेऊन नव्हतं गेलो. मग म्हटले चला आपण, आज मला सुट्टी होती, सॅटर्डे होता आणि दुसऱ्या दिवशी बर बड्डेच्या दिवशी पण मी सुट्टी घेतली आहे दोन दिवस. सो म्हटले चला त्यांना पण घेऊन जाऊया थोडंसं आणि तेवढंच राऊंडही होईल. आणि म्हणून म्हटले च दत्त मंदिर आहे आमच्या इथे, मागच्या वेळेसही आम्ही गेलो होतो, ते तुम्हाला माहीतच आहे. सो तिथे आम्ही जा गेलो. ए बाई, हे पुढं सगळे ताडगोळचे.
हा, ये बाई, याला लागले पाय. तेव्हा किती लागले.
अरे पुढं पाय आता सगळे ताडगोळच येते पाय.
तेव्हा
हा ते काय हा दिसले.
पहिले इकडे लय मग ताडगोळ्याचे झाड आहे.
काय पाडायचं किती बाय.
हा,
ती येईल का आपल्याला पाडता?
अरे माग हो ना Urvi, गाडी दिसत नाही मला एकदम.
मागं ग बेटा.
म्हणजे
हे बघ किती लागले.
हा ना. ते तिकडे बघ किती सूर्यकांत तेच झाड आहे जास्त. सूर्य कसा राहतो तसंच झाड पाण्यात.
उन्हाळ्यात लय भारी राहते ते खायला, थंड.
हा ना. हे ना.
हा, शरीराला थंड राहते.
हा ना, एकदम भारी. सूर्य कसा राहतो.
मस्त आहे ना मंदिर.
ते आपाप पडत असेल पण
का झालं का? जांभळाचं झाड आहे.
खाल्यावरच पडत आहे.
ते पाय वारे ना हलत आहे ना.
ने ने
लावलं
अय, आम्हाला दे.
बघ Urvi.
ते खायले काय तिथं.
नाही फुटला वाटतं ते बाय.
हम्म ते पडलं.
नाही, वर वरून पडलं कुठलं. हा.
हम्म खा.
गोड आहे का?
ए, वरतून पडलंय, दे. पाहू एक घास.
हा
आहे, लई पडलेली आहे.
पण पडेल, पण ते फुटले ना, चांगलं नाही भेटणार एखादं पण.
हवा
ते लोकांना म्हणा पाडून द्या ना आम्हाला.
हा मग
तुम्ही आमच्या उपकारात
सगळे फुटले.
हा
दे Urvi, बघू कसं आहे.
नाही, वरतून काढा तुम्ही जा.
<laughs> ऐकलं का तिचं?
पत्र्यावर पडलेले चांगले असतील पत्र्यावर.
वरतून काढा तुम्ही जा.
चढू का मी झाडावर?
अच्छा
लय उंच आहे ग झाड. आम्ही मामाच्या इकडे होतो ना, चप्पल मारायचो आणि पाडायचो.
याच्यावर काय मार,
आम्ही पण तिकडे मरळलं होतं एक झाड, तेव्हा जायचं आम्ही तिकडून जांभळं.
ह्याला काय मारतय लागून?
लयच मोठं आहे बाबा हे.
हा ना,
किती जांभळे पाण वर तू.
काय दिसनाच मला तर.
लय काय ते काही जांभळे शेंड्याला आहे सगळे शेंड्याला.
लई हे बाई इकडे पाह वरती, ते बघ, ते पाय बरं ते तिकडे पाहिजे किती काळे काळे.
हे म्हणजे असं उचलून ना एक साइड खायची. त्याला काय होतंय, मातीत तर आहे ते.
नको का?
लय लय खराब होईल ते.
नको ते.
ताजं पडलेलं काही नाही वाटत खायला. Urvi दे ना.
अरे ताजेच पडेल असतील ते, काय एवढे द- थोडी एक दोन
ताजे काय आता काय ते.
माहिती ना जांभळं कसं असतं
दिवसाचे.
नाही ना माहिती कसं असतं.
<laughs> ती म्हणते तुला माहिती आहे ना जांभळ.
हे बघा ना, हे ना असे आत्ताच पडेले, असे पडले आणि खालची बाजू फुटली, वरची
पाडायला ती मग
ऐकलं का?
खा मग.
वरची चांगली.
ऐकलं का? ती म्हणते दे ना, पाहू ना कसं असतं, दाखव ना. ती म्हणते तुला माहिती ना कसं असतं. <laughs>
दाखव ना कसं असतं, माहित नाही मला.
चला पाया पडू.
चला
बाबा खायला आले का पाया पडायला लागले तुम्ही.
मंदिर किती मस्त आहे, एकदम झाड शांत.
आम्ही संध्याकाळचं आलो होतो, एवढं अंधार आहे.
काय करू याचं?
खा ना, घे खा पटकन.
काय पाहिजे आणलं तर एक जाग्यावर बसलं नाही.
कोण?
पटपट खाऊ काय नाही.
किती वर्ष झाले? लग्नाच्या आधी पडेल.
काय करू मी याचं?
जांभळाच्या झाडावरून का?
याचं काय करू मी?
खाय ना,
याचं खाऊ
खा खा.
अलाउड नाही आहे ना.
आहे आहे. पुढे पुढे बघ बाप्पाचं पाया पडायचं Urvi.
अलाउड आहे.
हम्म.
आले का आपण सरळ आलतो ना, हे लोक इडून कुठून आले?
ते तिकडचे असतील गाववाले.
पप्पा माझे खाता आहे.
काटा अगं पुढं होतं, ती मोकळी जागा होती ना थोडी.
अशी डायरेक्ट दिसत होते का राणी? दिसायच्या पण आपल्या.
हा
आहे का
हाय हाय हा, असंच पाहिजे.
ताडगोली?
दरवाजा बंद करा.
असं का कुठं गेलो जवळ त्या तिकडे पण हे पाय तेवढे वाद्या
बंद नाही.
जरा आतमध्ये छोटे छोटे
वाट.
हे साडून काढ,
हे आता
ताडगोळे होते.
हा ना, ते काय करायचं
उतरलंय आणि ताडगोळे शोधतात.
हे आता साडून काढायला लागेल.
वरून काढून टाक. हा ते
झाडं आहे तिथे ताडगोळ्याचे.
हे ते लोक नाही का.
बरे बबली मावशी बत बत कर ग.
गावाला येतील पटकावतील बरं का आपल्याला.
हा चला. हे बरं सांगी पाहिजे.
हा बस झाले आता. किती खराब
त्याला काय किडे
बरं झालं.
नाही ना फेकेल त्यांनी?
नाही ना?
हे पाणी झाड
यायला
काय माहिती.
सुद्धा त्या फाट्या सुद्धा त्या बाय काय
असे टाकले कसे त्यांनी?
आता कुठे ठेवू? मागच ठेव ना तर.
दे माग.
डिकीट टाकतं का?
तिकीट टाक.
मी उघडतो डिकी.
हा डिकीट.
खाली आपल्या पायापाशी.
ए डिकीट उघडी ती का?
डिकीट टाका.
ए बबली.
अगं नाही, हे ते याच्यात एवढे एवढे निघाले मला वाटतं.
Tip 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 tip.
घे ना, हे का ठेवलं इथं? चांगलंय मग.
अरे चला बास.
ए बाय.
ओ
डिकीट टाकू उघडू का?
उघडा मग काय आता. टाका.
उघडं वाट.
मग आतमध्ये तर तारगोली होती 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 आता इथे
ते गोणी दिली.
दे ना हे, थांब थांब.
मोठे मोठे कसं
जाऊ द्या.
जाऊ द्या.
त्याच्यात असतं ना ते छोटे छोटे व्हाईट कलरचं, त्या दिवशी खाल्लेलं तू.
तरी काच बंद.
का खाल्लं होतं?
छोटे छोटे त्याच्यात काहीच नाही निघणार.
हा?
नाही नाही, टाकून दिला.
घरी आलो मग बबली आणि मी स्टेशनला गेले, थोडंसं काही गोष्टी घ्यायच्या होत्या, म्हटले चला जाऊन येऊया. आणि नंतर हा दुसऱ्या दिवशीचा शूट आहे. सगळे मामा ते आले होते बड्डेच्या आधी, काका मावशी मामा आणि विशाल आरती वगैरे सगळे आले होते. ॲक्च्युअलमध्ये बड्डे तिचा सं मंडेला होता एकोणीस फे मेला, पण आम्ही संडेला करायचा ठरवलं कारण की सगळ्यांना सुट्ट्या वगैरे सगळ्यांच्या हिशोबाने आम्ही संडे ठरवला. आणि संडेला तर एक छोटंसं हॉटेलमध्ये जो छोटा हॉल होता ते बुक केला आहे आणि ए सी हॉल वगैरे होता. सो मग तिकडे डेकोरेशन वगैरे स्टार्ट केलं होतं. डेकोरेशन वगैरे कोणाला जर पाहिजे असेल कल्याणमध्ये तर मला नक्की सांगा. मी इन्स्टाला पण टॅग केलं आहे त्यांना, खूप छान डेकोरेशन केलेलं आणि जेवण वगैरे पण छान होतं. हॉटेल साई महादेव हॉटेल म्हणून आहे, तिथे होता हा हॉल.